वडनेर शिवारातील गव्हाणी वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणी उर्फ भोजी ह्या सोमवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेलेलं असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला या हल्ल्यात गव्हाणी हे जागेवर ठार झाले सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभचंद गव्हाणी घरी का परतले नाही ते पाहण्यासाठी गेले असता हे धक्कादायक घटना उघडकीस आली घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचर्णी यांच्यासह वन विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाव घेतले बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनर परिसरात शेतकऱ्यात घबराट पसरली पोलीस व वन विभागानं पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला मयत शोभचंद गवाने यांच्या मागे पत्नी मुलगा दोन मुली असा मोठा परिवार आहे ते वडनर सोसायटीचे चेअरमन किरण चव्हाण यांचे चुलते होते या दुर्दैव घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होते बिबट्याने मानवी हल्ला केल्यानं तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्यानं वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांच्यातून होती